श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त श्रद्धा या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर उद्या संकष्टी चतुर्थी आहे, अंगारका योग आहे, तर हा खूप महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी आपल्याला काही उपाय आणि सेवा करायच्या आहेत. तर गणपती बाप्पां गणपती बाप्पा हे विद्येचे देवता आहेत, विघ्नहर्ता आहेत. तर गणपती बाप्पांचे उपाय म्हणजे काय करायचे आहे मी तुम्हाला सांगते. तर गणपती अथर्वशीर्षाची उच्च कोटीची सेवा आहे, जेणेकरून जे अथर्वशीर्ष आपण रोज म्हणलं तर अतिउत्तम, नाही जमलं तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी बोला म्हणा किंवा तुम्ही श्रवणसुद्धा करू शकता. तर अकरा वेळा आपल्याला अथर्वशीर्ष वाचून झाल्यावर अकरा वेळेस आपल्याला फलश्रुती बोलायची आहे आणि ओम गणगणपते नमः या एक माळेचा एक माळ आपल्याला जप करायचा आहे. असं केल्याने तुमच्या ज्या काही मनातील इच्छा आहेत त्या गणपती बाप्पांना सांगायच्या आहेत आणि एवढं सगळं बोलायचं आहे. तर दुसरी अशी इच्छा, दुसरा असा उपाय आहे की गणपती बाप्पांच्या आवडीची वस्तू म्हणजे त्यांना आवडणारे मोदक. तर गणपती बाप्पांना अकरा किंवा एकवीस मोदक अर्पण करायच्यात आणि आपली मनोकामना त्या सांगायच्या आहेत त्यांना. हा उपाय आपल्याला फक्त अंगारकीच्या दिवशीच, अंगारकी चतुर्थीच्या दिवशीच करता येतो. आणि गणपती बाप्पांना दुर्वासुद्धा अर्पण करायचे आहेत. दुर्वा अर्पण करताना आपल्याला अथर्वशीर्ष म्हणायचं आहे, एकदा अथर्वशीर्ष बोलायचं आहे, ते पण हातात दुर्वा घ्यायचे आहेत, आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे आणि अथर्वशीर्ष पण बोलायचं आहे. आणि दुर्वा अर्पण करताना गणपती बाप्पांकडे देठ येतील अशा प्रकारे आपल्याला ते दुर्वा अर्पण करायच्या आहेत. तर अशा प्रकारे हे दोन तीन उपाय झालेले आहेत. आणि चौथा उपाय असा की ज्यांचं लग्न जमत नसेल किंवा ज्यांना मनासारखा जोडीदार भेटत नसेल तर त्यांनी हा उपाय नक्की करून बघा. तर हा उपाय असा आहे की एकवीस गणपती बाप्पांना म्हणजे आपल्याला एकवीस घरी जाऊन हळद मिश्रित पाण्यात जे तांदूळ आपण भिजत घातलेले असतात किंवा त्या तांदळांना हळद लावलेली असते ना, असे हळद आपल्याला त्या एकवीस गणपती बाप्पा एकवीस गणपती बाप्पांना ग गणपती बाप्पांच्या डोक्यावरती टाकायचे आहेत आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की हे गणपती बाप्पा, तुझ्या डोक्यावर जसे अक्षदा पडल्या आहेत तसेच माझ्या डोक्यावर पडू दे आणि योग्य ठिकाणी माझं लग्न होऊ दे, असं बोलून तुम्ही गणपती बाप्पाकडे प्रार्थना करा. तर आणि अजून एक उपाय म्हणजे नारळ घ्यायचा आहे. नारळाची शेंडी देवाकडे पाहिजे, त्यावर आपल्याला दुर्वा ठेवायच्या आहेत आणि दक्षिणा यथाशक्ती तुम्हाला काय दक्षिणा ठेवायची आहे ती दक्षिणा ठेवा. मनातील मनातील इच्छा सांगा तुमच्या आणि मनातील जे पण वाईट जे काय असेल ते पण सांगा आणि ते नारळ गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. आणि आपल्याला एक मंत्र बोलायचा आहे, तो असा मंत्र आहे, तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिहून देईल.
तर मंत्र असा आहे की मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. अजून एकदा सांगते, मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. हा मंत्र आपल्याला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे आणि हा उपाय आपल्याला गणपतीच्या मंदिरात जाऊनच करायचा आहे. कारण जेवढी शक्ती गणपतीच्या मंदिरात असते तेवढी शक्ती आपल्या घरामध्ये नसते. त्यामुळे आपल्याला हा उपाय मंदिरातच जाऊन करायचा आहे. आणि ज्या काही मनोकामना असेल किंवा इच्छा असेल ते तुम्ही तिथं गणपती बाप्पांना तो नारळ अर्पण करताना सांगायचा आहे. आणि ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.